कोड्यासाठी रेडी? असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो?
नाका बसून
कान पकडतो.
मास्की.
ए?
छोट बाळ.
नाही.
नाही.
माशी.
नाही.
नाकावर बस.
आ, ते सर्वांनी सर्वच लोक ते घालतात. चष्मा, गॉगल, नाका नाही का बसत आणि कान नाही का दांड्या त्या.
चष्मा.
बरोबर बरोबर, उत्तर बरोबर दिले मोहितेंनी. मग तुमची कालची कॅडबरी राहिली आहे, ती काय करणार तुम्ही? देताय मला?
झाले, आज आज मध्ये फिटली ती.
तूच दे मला.
हा काय?
तूच दे मला.
हा काय?
नाही, हा काय नाही.
बरं ठीक आहे. तुम्हाला काय कोडं वगैरे विचारायचं आहे?
नाही बाबा.
रामकृष्ण हरी सर्वांना. वातावरण बदललं आहे, खूप थंडी पडायला लागली इकडे, त्यामुळे सर्दीचा त्रास भरपूर झाला आहे. चार पाच दिवस झाले घसादुखी, त्यानंतर आता सर्दी. म्हणून मग म्हटलं जरा हळदीचं दूध प्यावं. हा कप माझा फेवरेट आहे, कारण ह्याच्यामध्ये माझा शाळेचा ग्रुप आहे. आम्ही गेट टुगेदर केलं होतं तेव्हा हा कप सर्वांना दिला होता. तर मस्त असे आता गॅलरीमध्ये बसून हळदीच्या दुधाचा आस्वाद घेते, छान वाटतंय. सर्वांचा रेस्ट टाईम चालू आहे, दुपारचे तीन वाजलेत. काय शेठ, बरं वाटतंय का?
यो यो अशीच त्याने ठेवला खाली.
काय पण खोटं बोलतो काय?
काय करतो?
पाणी देऊ काय?
नाही, थंडा थंडा कोल्ड्रिंक.
अण्णांच्या. अण्णा, ओ अण्णा, काय करताय? थंड वाजतंय? हा,
सुटलेली आहे का?
थंडी वाजते का?
चांगलं असतं.
होय, थंडी सुटली होय. जेवला काय? जेवला?
मी सकाळी आली मी सकाळी आली.
हा, सगळ्यांच्या अगोदर जेवला? वा वा, मस्त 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 मस्त. बाकी ठीक ना?
बाकी ठीक आहे.
बरं, मी जरा फ्रेश होतो, जरा हातपाय धुवून घेतो आणि जेवून घेतो.
हां, ठीक आहे.
हा चालेल.
ओके.
गोळ्या खाल्या? औषध गोळ्या खाल्या काय?
खाया.
खाल्या? बर, झोपा मग आता.
जमलं.
हा हो हो, घेतो, शिटर घेतो मी.
शिटरान रे, शिटरान.
हा चला.
काय काय करत होता? कर आता, कर ना,
जेवायला वाडा.
कर कर.
काय करत होतो तुम्ही? जेवायला वाडा, जेवायला.
आम्ही कधी सरळ कामं केली आहेत का? काम वाढवल्याशिवाय आम्हाला जमतच नाही. पाणी टाक त्याच्यात आता.
कुठे पाणी?
तर फ्रेंड्स, सर्दी खोकल्यासाठी हे एक घरगुती औषध आहे. आलं, हळद आणि मध मिक्स करून रात्री झोपण्याआधी घ्यायचं आहे आणि हो, त्यावर पाणी नाही प्यायचं आहे. आमच्या घरात तर सगळे लहानच आहेत, मुलगा तर मुलगा, पप्पासुद्धा.
शुभरात्री सर्वांना. बस.
सर्वांची काळजी घेताना स्वतःची सुद्धा काळजी घेत जा.